वृषभ राशीच्या व्यक्तींना करोडोंच्या संपत्तीतून हात धुवावा लागेल. सर्व काही डोळ्यांसमोरून लुटून जाईल. मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि आत्ता लगेच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये शनिदेव नक्की लिहा आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो, जे लोक हे करतील त्यांच्या जीवनात पुढील 24 तासात मोठी आनंदवार्ता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी इशाऱ्यापेक्षा कमी नाही. येणारे काही दिवस तुमच्या जीवनात सर्वात मोठा विनाश घेऊन येऊ शकतात. ती संपत्ती, ती करोडोंची मालमत्ता जी मिळवण्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष मेहनत घेतली, आता हळूहळू तुमच्या हातून वाळूसारखी निसटू लागेल. ग्रहांच्या हालचालींनी अचानक वळण घेतले आहे आणि हे वळण तुमच्या जीवनात सर्वात मोठा विनाश घेऊन येणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीचा विश्वासघात, कागदपत्रांमधील एखादी मोठी चूक किंवा कायदेशीर अडचणींचे असे जाळे ज्यात अडकून तुम्ही करोडोंच्या जमिनी मालमत्तेपासून कायमचे वंचित राहू शकता. नशीब आता तुमची परीक्षा घेणार आहे. जे काही सध्या तुमचं आहे ते परकं होऊ शकतं. तो घर, तो प्लॉट, ती वारसा मालमत्ता, सगळं काही हिरावलं जाऊ शकतं. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर तुमच्या कुंडलीतले ग्रहनक्षत्र तुमच्या विरोधात उभे आहेत आणि तुम्हाला किती मोठा तोटा सहन करावा लागेल यावर तुमचा विश्वासही बसणार नाही. एका क्षणात तुम्हाला करोडोंच्या संपत्तीपासून हात धुवावा लागेल आणि पाहता पाहता तुमचं सर्व काही संपून जाईल. ही भविष्यवाणी फक्त तुमच्यासाठीच केली गेली आहे. तुम्हाला नक्कीच जाणून घ्यायचं असेल की तुमच्या जीवनात असं मोठं उलथापालथ का होणार आहे, तुम्हाला कोणती खबरदारी घ्यायला हवी, तुम्ही अशी कोणती चूक करणार आहात ज्यामुळे तुमचं सगळं काही संपुष्टात येऊ शकतं. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. फक्त आमचं सांगणं ऐका आणि देवावर तुमचा विश्वास टिकवा. वृषभ राशीच्या लोकांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात संकट येतात तेव्हा देवाशिवाय कोणीही त्याला वाचवू शकत नाही. सध्या तुम्हाला एक मोठा इशारा दिला जात आहे की येणाऱ्या काळात तुम्ही मेहनतीने कमावलेल्या संपत्तीबाबत अत्यंत सतर्क राहण्याची गरज आहे. तुमच्या आजूबाजूला काही असे लोक उपस्थित आहेत जे कोणत्याही कारणाविना तुमच्या जीवनात अडथळे आणण्याच्या प्रयत्नात आहेत.
ते सतत याच विचारात असतात की कसेतरी करून तुम्ही सतत त्रासात राहा आणि तुमच्या मेहनतीने कमावलेलं धन तुमच्या हातातून निसटावं. सर्वप्रथम तुम्हाला अशा लोकांना ओळखून त्यांच्यापासून दूर राहावं लागेल. आणि तुमच्या जीवनात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुमच्या अडचणीचं कारण बनत आहेत. तुम्हाला आता त्या सगळ्या गोष्टींना तुमच्या जीवनातून दूर करावं लागेल. काही सवयी बदलाव्या लागतील, काम करण्याची पद्धत बदलावी लागेल, विचार करण्याची दिशा बदलावी लागेल. वृषभ राशीच्या लोकांनो, जेणेकरून तुम्ही तुमच्या मेहनतीने जे धन कमावता ते गमावण्याचा धोका तुमच्यापासून दूर जाईल. जर तुम्ही या गोष्टींवर विशेष लक्ष दिलं आणि शनिदेवांची पूजा केली तर शनिदेव नक्कीच तुमचे सर्व कष्ट दूर करतील. आणि जेव्हा शनिदेवांची कृपा एखाद्यावर होते तेव्हा कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीला त्याचं काही वाईट करायला जमणार नाही. तुमच्या मनात प्रश्न येत असेल की हे सगळं प्रकरण काय आहे, तुमच्यासाठी अशी भविष्यवाणी का केली गेली आहे? तर जाणून घ्या की हे सगळं कधी आणि कसं होणार आहे, त्यामागील ज्योतिषशास्त्रीय कारणं काय आहेत आणि कोणत्या गोष्टींची तुम्ही विशेषतः काळजी घेतली पाहिजे जेणेकरून तुम्ही या संकटांपासून स्वतःला वाचवू शकता. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्ही नेहमी देवाची पूजा केली आहे, कधी कोणाचा अपमान केला नाही, नेहमी प्रामाणिकपणे काम केलं आहे, तरीही तुम्हाला जीवनात खूप वेळा अपयशाला सामोरे जावे लागले आहे. यामागचं खरं कारण तुमचे कर्म आणि तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्रांतील बदल आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात येणारे चढउतार हे त्याच्या कर्मामुळे आणि ग्रहांच्या हालचालींमुळे होत असतात. सध्या शनिदेवांनी तुमच्यावर पूर्ण कृपा केलेली आहे. शनिदेव कर्मप्रधान देवता आहेत. ते फक्त व्यक्तीच्या कर्मानुसारच फळ देतात. जर तुमचे कर्म चांगले असतील, तुम्ही दानपुण्य, पूजाअर्चा केली असेल, कधी कोणाच्या वाट्याचं घेतलं नसेल, कोणाचा अपमान केला नसेल तर तुमचं काहीही वाईट होणार नाही. शनिदेव तुमच्यावर आपली कृपा टिकवून ठेवतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं प्रत्येक काम यशस्वी होईल. आता तुमच्या मेहनतीचं, संघर्षाचं, समर्पणाचं फळ मिळणार आहे. अचानक अशा आनंदवार्ता येतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. जे लोक तुमच्या यशाने जळत होते ते आता तुमचे यश पाहून स्वतःला कमी समजतील आणि पश्चात्ताप करतील. वृषभ राशीच्या लोकांनो, पण या यशामागे एक मोठा धक्का लपलेला आहे.
जेव्हा तुम्ही तुमच्या यशाचं आणि संपत्तीचं साजरं करत असाल, तेव्हाच एक मोठी घटना घडेल ज्यामुळे तुम्हाला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागेल. हा धक्का इतका अनपेक्षित असेल की ऐकताच तुम्हाला मोठा धक्का बसेल. तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र सूचित करत आहेत की सध्या तुम्ही संपत्ती विवाद किंवा पैतृक धनाच्या प्रकरणात अडकू शकता किंवा एखाद्या कौटुंबिक वादामुळे तुमची हक्काची संपत्ती तुमच्या हाती येण्याआधीच अडवली जाऊ शकते. सध्या पैतृक संपत्ती, जमीन जायदाद, शेअर्स, गुंतवणूक या बाबतीत मोठे उतार-चढाव येऊ शकतात. वृषभ राशीच्या लोकांनो, शनीचा पहिल्या भावातून दुसऱ्या भावात प्रवेश झाल्याने तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक प्रगतीवर परिणाम होईल. आर्थिक बाबतीत कोणताही जोखमीचा निर्णय घेणं टाळा, विशेषतः जर तुम्ही शेअर बाजार, सट्टा किंवा प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवत असाल. पैतृक संपत्तीबाबत तणाव, कायदेशीर वाद किंवा कौटुंबिक मतभेद होण्याची शक्यता आहे. हा काळ कठीण असला तरी संयम, मेहनत, शहाणपण आणि योग्य निर्णयाद्वारे तुम्ही संकट टाळू शकता. वर्षाच्या अखेरीस ग्रहांची स्थिती अनुकूल होईल, त्यामुळे अडकलेली कामं पूर्ण होतील आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. जून, जुलै आणि डिसेंबर हे महिने तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. या काळात तुम्हाला नवीन संपत्ती, वाहन किंवा उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. हा काळ तुमच्यासाठी सतर्कता, संयम आणि विवेकपूर्ण निर्णय घेण्याचा आहे. संपत्ती विवाद, पैतृक धन, गुंतवणूक किंवा भागीदारी यामध्ये कोणताही पाऊल उचलण्याआधी पूर्ण विचार करा. वृषभ राशीच्या लोकांनो, गुप्त शत्रूंपासून, कौटुंबिक संघर्षांपासून आणि कायदेशीर गुंत्यातून दूर राहण्यासाठी पारदर्शकता आणि संवाद ठेवा. मानसिक, शारीरिक आणि भावनिक संतुलन टिकवण्यासाठी योग, ध्यान आणि सकारात्मक विचार अंगीकारा. लक्षात ठेवा, प्रत्येक संकटानंतर एक नवीन सकाळ असते. फक्त स्वतःच्या कर्मावर, आत्मबळावर आणि जागरूकतेवर विश्वास ठेवा. तुम्ही घेतलेल्या छोट्या छोट्या सावधगिरीनेच तुमच्या जीवनातील मोठ्या आपत्तींपासून रक्षण होऊ शकतं.